चौदा फेब्रुवारी मातृपितृ पूजन दिवस घरोघरी साजरा केला जावा. पत्रकार भरत कवितके यांचे आवाहन. प्रमोद सूर्यवंशी, मुंबई. चौदा फेब्रुवारी हा दिवस मातृपितृ पूजन दिवस म्हणून घरोघरी साजरा केला जावा असं आवाहन मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी केलं आहे. आपल्या संस्कृतीमधील काही पारंपरिक रीती आपण पाळल्या पाहिजेत. नवीन पिढीने या रीती जतन कराव्यात, त्याचे महत्त्व त्यांनी सांगितले. गणेशजीने आपले आईवडील शंकर पार्वती यांचे मातृपितृपूजन करीत असे. असे केल्याने आपणास मोक्ष प्राप्त होतो असेही मानले जाते. चौदा फेब्रुवारी या दिवसाला प्रेमसंदेश दिवस, मोहक सुंदर अभिनेत्री मधुबाला जन्मदिवस मानला जातो. माझ्या घरी आणि माझ्या जवळच्या नातेवाईकांच्या घरी मातृपितृ पूजन दिवस साजरा केला असं भारत कवितके यांनी म्हटलं आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.